पुसद तहसील जवान शहीद स्मारक जवळ शौचालय व बाथरूमचे बांधकाम करू नये, जय जवान माजी सैनिक संघटना यांची मागणी. पुसद तहसील कार्यालयात कित्येक वर्षापासून शौचालय व बाथरूमची सुविधा नाही. यामुळे तहसील कार्यालयात येणाऱ्या अनेक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत होता. आता तहसील कार्यालयाच्या बाहेरील शहीद स्मारक जवळच या शौचालय व बाथरूमचे बांधकाम होत असल्याने याला पुसद येथील जय जवान माजी सैनिक संघटना पुसद यांनी विरोध दर्शविला आहे. याबाबतचे निवेदन माननीय उपविभागीय अधिकारी साहेब पुसद, तहसीलदार पुसद, ठाणेदार पोलीस स्टेशन पुसद शहर यांना देण्यात आले. या निवेदनात त्यांनी तहसील शहीद स्मारक जवळ शौचालय व बाथरूमचे बांधकाम झाल्यास त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य निर्माण होईल आणि पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी कारगिल विजय दिवस यावेळी श्रद्धांजली देण्याकरिता आल्यानंतर याचा नाहक त्रास होणार आहे आणि त्यामुळे शहीद जवानांचा अपमान होईल. यामुळे हे शौचालय व बाथरूमचे बांधकाम इतर ठिकाणी करण्यात यावे अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. सदर निवेदनावर कोणतीही कारवाई न केल्यास जय जवान माजी सैनिक संघटना यांना उपोषणास बसावे लागेल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
हम जय जवान माजी सैनिक, हमने एक निवेदन दिया है इधर कि शहीद समारोह के सामने संडास बन रहा है, संडास बाथरूम, जिसकी वजह से पूरा के पूरा वहाँ पर गंदगी होगी और शहीदों का अपमान होगा. इसलिए हम ये चाहते हैं कि तुरंत जल्द से जल्द इसमें हम पंद्रह अगस्त, छब्बीस जनवरी और कारगिल दिवस के वक्त हम सारे के सारे मिलके श्रद्धांजलि देते हैं. ऐसे अन्य प्रोग्राम हम श्रद्धांजलि के दिया करते हैं. इसलिए हम लोगों ने तय किया है कि इस जगह को संडास की योजना को ख़त्म किया जाए. आ, बाकी हमारे साहब ये बताएंगे कि कैसे कैसा होगा.
जे शहीद स्मारक आहे तिथं संडास बाथरूम योग्य नाही, कारण तिथं आम्ही कारगिल दिवस प्रत्येक वेळेस येतो. सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्टच्या वेळेस तिथं उभं राहायला पण जागा नाही आता सध्याच्या परिस्थितीत, आणि पुन्हा तिथं संडास बाथरूम बांधायला लागले ते योग्य नाही. करिता शासनाला आमची विनंती आहे की तिथून संडास बाथरूम दुसऱ्या जागेवर बांधा.